मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, असं तर काही म्हणणार नाही, कारण आपले थोबाडे काही एवढे काही चांगले नाहीत आणि तुम्ही बी काय म्हणून पाहायचं बरं काय. पण तरी म्हटलं करावं एखादा व्हिडिओ शेअर. आम्ही गेलो होतो श्रीवर्धनला, जिल्हा रायगड. 15 जून 2025 रोजी गेलो होतो. समुद्राच्या काठावर गेलो, मस्त मजा आली. छत्रपती संभाजीनगरवरून रात्री निघालो, सकाळी पुण्याला आणि पुण्यावरून मुळशी मार्गे ताम्हिणी घाटातून माणगाव आणि श्रीवर्धनला पोहोचलो. दुपारी जेवण आटोपल्यावर बीचवर गेलो, तिथं मस्तपैकी एन्जॉय केला. सोबत छोटे मुलंही होते, आनंदी आणि स्वराज होता. हे मजा वेगळीच आहे. रात्रभर मुक्काम केला तिथंच, दुसऱ्या दिवशी निघालो.